महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी 36 तासानंतरही पोलिसांना सापडेना. गुन्हा दाखल केल्यानंतर निलंबनाची कारवाई झाली तरी पोलिसांना अजून तो सापडेना. बीएमसीसाठी भाजपचा 150 प्लसचा टार्गेट. 150 जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा निर्णय. शिवसेनेला 65 ते 75 जागा देण्यासाठी अनुकूल असल्याची सूत्रांची माहिती. डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येवेळी पीएसआय बने होता ड्युटीवर. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत बनेनं केला नाईट ड्राफ्ट. घटनेच्या 24 तासांनंतरही फरार. सर्व शासकीय कामात अभिजित निंबाळकर आणि आमदार सचिन कांबळे यांचा हस्तक्षेप. महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणावरून अंबादास दानवेंचा गंभीर आरोप, तर आरोपींवर कठोर कारवाईची रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी केली मागणी. रवींद्र धंगेकरांच्या आरोपांच्या फैरीनंतर मुरलीधर मोहोळांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. एकनाथ शिंदेसोबत चर्चा करण्याचं फडणवीसांचं आश्वासन. जुन्या कार्यकर्त्यांकडेही लक्ष द्या, नाही तर जितक्या जोरात वर गेला तितक्याच जोरात खाली याल. भाजपमधील इन्कमिंगवरून नितीन गडकरींनी टोचले कान. उपमुख्यमंत्री अजित पवार नांदेडच्या दौऱ्यावर. दौऱ्याच्या दिवशीच पक्षाला मात्र खिंडार. दिव्यांग सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष रामदास सुमठाणकरांसह 18 माजी नगरसेवक काँग्रेसमध्ये करणार प्रवेश. 2 वर्षांच्या चिमुकलीवर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा. कल्याण पोलिसांच्या अजब कारभारावर संताप व्यक्त. तक्रारदाराच्या माहितीनुसार गुन्हा, चौकशी सुरू असल्याचं पोलिसांचं धक्कादायक उत्तर. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या मूळ गावी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. आरोपींवर कठोरात कठोर कारवाईची गावकऱ्यांनी केली मागणी. सगळे बिल्डर मुरलीधर मोहोळांचे हस्तक, सगळा व्यवहार संशयास्पद. जो व्यवहार झाला त्यावर मुख्यमंत्री फडणवीस अंकुश ठेवतील. मोहोळ सीएम भेटीवर धंगेकरांचं विधान.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.